जाऊ शकत नाहीये. मुंबईमध्ये जो काही पाऊस सुरू आहे, काय परिणाम दिसत आहेत, अपडेट्स आपण घेऊयात. मुंबईतल्या किंग सर्कल या भागातून सुस्मिता भदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, तर चुनाभट्टी या भागातून मनोज कुलकर्णी असणार आहेत. सुरुवातीला किंग सर्कल मध्ये जाऊयात. सुस्मिता, किंग सर्कल मध्ये नेहमीप्रमाणे जसं तू मगाशी म्हणालीस की पाऊस पडला मोठ्या प्रमाणात की सखल भागामध्ये पाणी साचणं हे समीकरणच झालंय, काय सध्याची परिस्थिती किंग सर्कल मधली?
खरं तर मुंबई आणि कोकण किनारपट्टीमध्ये काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतो आणि मुंबईमध्ये सुद्धा मध्यरात्रीपासून पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे सध्या मी किंग सर्कल परिसरात आहे आणि इथे ही बोलकी दृश्य आहेत की या किंग सर्कलच्या संपूर्ण परिसरात गांधी मार्केट, किंग सर्कल या परिसरामध्ये गुडघ्याभर पाण्यापेक्षाही जास्त पाणी साचलेलं आहे. त्यामुळे इथली वाहतूक काही काळापुरता बंद करण्यात आलेली आहे. जो उड्डाणपूल इथून सायनच्या दिशेला जातो तो उड्डाणपूल सुद्धा पालिकेकडनं बंद करण्यात आलेला आहे. पालिकेचे काही कर्मचारी इथे आता पोहोचलेले आहेत, परंतु अजून सुद्धा पाणी निचरा व्हायला म्हणावी तशी सुरुवात झालेली नाहीये. हँडपंप्स जे असतात किंवा एकूणच जी निचरा होण्यासाठीची प्रणाली आहे त्याच्यामध्ये 4 पंप इथे बसवण्यात आलेले आहेत. हे पंप अजून सुरू झालेले नाही आहेत अशाच पद्धतीचं चित्र दिसतंय, कारण साधारणपणे या पंपांच्या सहाय्याने तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये या पाण्याचा निचरा होतो, परंतु पावसाचा जोर कायम आहे त्यामुळे सुद्धा काही अंशी यात व्यत्यय येत असतो. कारण ज्या पद्धतीने आपण बघितलं आता अत्यावश्यक सेवेतील अनेक कर्मचारी ही रेल्वेने ये जा करत असतात आणि रेल्वे वाहतुकीवरती याचा परिणाम झाल्यामुळे थेट आपल्याला मुंबईतील अनेक सखल भागांमध्ये काम करणारे जे पालिकेचे कर्मचारी आहेत तेही पोहोचू शकलेले नाही आहेत. वाहनं इथे बंद पडलेली आहेत. एका म्हणजे तुम्ही जर साऊथ बॉम्बेकडनं सायनच्या दिशेला जात असाल, दादर किंवा तुम्ही थेट सायनच्या दिशेने जाणाऱ्या उड्डाणपुलाचा वापर करणार असाल तर हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद आहे. येणारी वाहतूक मात्र सुरू आहे, कारण त्या विरुद्ध बाजूला जर आपण बघितलं तर पाणी त्या प्रमाणात कमी साचलेलं आहे. अगदी आपण इथे बघताय समोरची ही दृश्य इतकी स्पष्ट आहेत की मांडीभर पाण्यामधनं हा एक मनुष्य वाट काढत पुढे चालला आहे. पुढे प्रचंड जास्त पाणी आहे, त्यामुळे कोणालाही तिथपर्यंत जाऊ दिलं जात नाहीये. वाहनं सुद्धा याच पाण्यातनं वाट काढत पुढे जात आहेत. त्यामुळे अगदी काल रात्रीपासून सुरू झाल्या या मुसळधार पावसामुळे मुंबईमध्ये अनेक सखल भागांमध्ये पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. काही वेळापूर्वी मी हिंदमातामध्ये होते, तिथे सुद्धा अशाच पद्धतीचं चित्र पाहायला मिळतंय. जी वाहनं या सगळ्यातनं वाट काढत पुढे जात आहेत त्यांना सुद्धा त्रास होतोय किंवा एक वाहनं बंद पडू शकतात. इथे दुसरीकडे जर आपण बघितलं तर सायन पोलीस स्टेशन आहे, किंग सर्कल परिसरातलं हे विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचं कार्यालय आहे आणि पोलीस आयुक्तांचं हे कार्यालय आहे. त्यामुळे सहाय्यक पोलिसांच्या या कार्यालयामध्ये सुद्धा पाणी जायला सुरुवात झालेली आहे. याच पाण्यातनं वाट काढत मुंबईकर आपल्या इच्छित स्थळी पोहोचतात. परंतु आज जो पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे त्यानुसार अतिमुसळधार ते मुसळधार पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये वर्तवली, मुंबईमध्ये वर्तवलेली आहे. त्यामुळे सर्वदूर नैऋत्य मोसमी वारे हे जाऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे पावसाचा जोर सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा अशा सूचना सुद्धा देण्यात येत आहेत. आणि संपूर्ण किंग सर्कलचा परिसर हा जलमग्न झालेला पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या स्थितीमध्ये मुंबईकरांना जो पावसाच्या काळामध्ये एक जी समस्या पाहायला मिळते ते म्हणजे जलभराव, पाणी साचणं आणि दुसरी महत्त्वाची मुद्दा म्हणजे वाहतूक कोंडी. या सगळ्या समस्या सकाळपासून दिसतात. अगदी ठाण्यापासून वाशी, दहिसर टोलनाका या सर्वच परिसरामध्ये वाहतूक कोंडी सुद्धा श्वेता आपल्याला पाहायला मिळते.
जी सुस्मिता, अशाच आमच्या सोबत राहा, कारण आता मुंबईच्या इतर भागातला सुद्धा आपण आढावा घेऊयात. किंग सर्कल तर पूर्णपणे जाम.